तर मंडळी, आत्ताच महिना अखेर होऊन गेला आणि महिन्याच्या सुरुवातीला आपण किराणा भरत असतो, पण किराणा भरण्याआधी डब्यांमध्ये आपण चेक करतो तर काही डाळी कडधान्य आपले थोडे थोडे उरलेले असतात. मग त्याचं काय करायचं? माझ्याकडे सुद्धा थोडीशी ज्वारी, बाजरी आणि डाळी उरलेल्या होत्या. म्हटलं चला यापासून काहीतरी पौष्टिक रेसिपी करूया. तर एक नाही, आपण दोन दोन रेसिपी करतोय. एक कॉम्बिनेशन तर मी इतकं वेगळं आणि जबरदस्त दाखवलं आहे, बहुतेक तुम्ही ट्रायसुद्धा केलं नसेल. तर एक वाटी घेतली आहे, त्यामध्ये माझ्याकडे 2 चमचे सालासकट मूगडाळ उरली होती ती घातली, 2-3 चमचे इतकी ज्वारी होती आणि 2-3 चमचे इतकीच बाजरी होती. ज्वारी बाजरी मी थोडीशी दर महिन्याला आणते, कारण विहानच्या डब्यासाठी मी भाजणीचं पीठ करते त्यामुळे. आणि 2 चमचे मी पांढरी उडदाची डाळ घेतली आणि 1-2 चमचे इतकी ही मसूर डाळ उरली होती आणि 1-2-3 चमचे इतकी ही चणा डाळ होती. पण आधी हे एक वाटी झालेलं आहे, आपण एका बोलमध्ये काढून घेऊया. सोबतच ही 2-3 चमचे जितकी मसूर डाळ आहे ती आपण घालणार आहोत. तुमच्याकडे ज्वारी बाजरी नसेल उरलेली तर नका वापरू, तुम्ही डाळींचं प्रमाण एक वाटी होईल इतकं करून घ्या. तर 1 ते 1.25 वाटी इतक्या हे डाळी आणि ज्वारी बाजरी आहे. यामध्ये आपण सारख्या वाटीने 1 वाटी तांदूळ घालणार आहोत आणि हे सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि भरपूर पाणी घालून आपण याला 3 ते 4 वेळा हलक्या हाताने चोळून स्वच्छ धुवून घेणार आहोत. बाजरीमधली काही पोकळ बाजरी असेल ती वरती तरंगली तर ती सुद्धा पाण्यासोबत निघून जाते. हे डाळ तांदूळ आणि हे सगळं धान्य आपण स्वच्छ धुवून घेतलं, भरपूर पाणी घालायचं आणि झाकून एक 9 ते 10 तास भिजवून घ्यायचं आहे. डाळ तांदूळ पटकन भिजते, पण यामध्ये आपण ज्वारी वापरली आहे, तिला भिजायला थोडासा जास्त वेळ लागतो, म्हणून मी एक 10 तास हे छान भिजवून घेणार आहे. तर एक 10 तास छान भिजवून घेतलं. सकाळी भिजवलं होतं, संध्याकाळी मस्त असे भिजलेले आहे. डाळी वगैरे छान फुलल्या आहे आणि ज्वारी बाजरीसुद्धा अगदी मऊ झाली आहे. चाळणीवर पाणी निथळून घेऊया. पाणी निथळून घेतलेलं आहे. थोडे थोडेसे डाळ तांदूळ मिक्सरच्या भांड्यात काढायचे. सुरुवातीला पाणी न घालता आणि नंतर लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून अगदी बारीक वाटायचं. पण वाटताना खूप पातळ करायचं नाही. मिश्रण जर खूप पातळ झालं तर पीठ व्यवस्थित फर्मेंट होत नाही. कधी कधी आपलं पीठ व्यवस्थित आंबत नाही, त्याचं कारण हे सुद्धा एक असतं की पीठ जर आपण खूप पातळ वाटलेलं असलं तर ते व्यवस्थित फर्मेंट होत नाही. म्हणूनच मी चाळणीवर सुद्धा काढून घेतले, म्हणजे एक्स्ट्रा पाणी निघून जातं. संपूर्ण डाळ तांदूळ थोडं थोडंसं पाणी घालून छान वाटून घेतले. 1-2 मिनटं हे आपण छान हातानेच फेटून घेणार आहोत. व्यवस्थित फेटून झालं, झाकून रात्रभर फर्मेंट होण्यासाठी उबदार जागेवर ठेवायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी पीठ मस्त फर्मेंट झालेलं आहे, परफेक्ट अशी जाळी तयार झालेली आहे. मी नाश्त्यामध्येच करत होते, तुम्ही नाश्त्याला किंवा दुपारच्या जेवणात किंवा रात्रीच्या जेवणात काही हलकं फुलकं खायचं असेल तेव्हासुद्धा करू शकतात. जाळी परफेक्ट आली आहे, पीठ मस्त आंबलंय, एकजीव करून घेऊया. आपल्याला 2 पदार्थ करायचे म्हणून सुरुवातीलाच आपल्याला दुसऱ्या पदार्थाला लागेल इतकं पीठ काढून घ्यायचं, म्हणजे किती बनवायचं त्यानुसार. तुम्हाला हवं तर 1-2 दिवस हे पीठ तुम्ही फ्रीजमध्ये हवाबंद डब्यात ठेवू शकतात, फक्त त्यामध्ये मीठ टाकायचं नाही.
तर मी 2-3 चमचे इतकं पीठ बाजूला काढून घेतलेलं आहे. उरलेल्या पिठामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी पाणी घालायचं. तर पाणी खूपसुद्धा घालायचं नाही. डोसाच्या बॅटरची जशी कन्सिस्टन्सी असते ना अगदी तशीच ठेवायची आहे. खूप जास्त दाटसर नाही किंवा खूप पातळ नाही, अगदी थोडंसंच पाणी लागतं. परफेक्ट असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकतात या पद्धतीची आहे. झाकून एक 5 मिनटं बाजूला ठेवूया. यासोबत खाण्यासाठी मी म्हटलं ना वेगळं कॉम्बिनेशन आहे ते तयार करूया. पॅनमध्ये तेल घेतलं आहे, थोडंसं अर्धा चमचा, 5-6 लसूण पाकळ्या, एक हिरवी मिरची, कमी तिखटाची असेल तर 2-3 सुद्धा घालू शकतात. एक वाटी मस्त ताजा हिरवागार मटार, ताजाच मटार लागेल, फ्रोझन मटार चालणार नाही. आता सध्या तर ताजा मटार मिळतोच आहे मार्केटमध्ये. मध्यम आचेवर हलके डाग पडेपर्यंत परतून घ्यायचं. छान परतून घेतलं, लगेच गॅस बंद करून खलबत्त्यात काढायचं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि जाडबारीक असं आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवायचं नाही, ठेचूनच घ्यायचं. मस्त असं हा मटारचा ठेचा ठेचून घेतला. यामध्ये कोथिंबीर घालायची आहे, एकजीव करून बाजूला ठेवायचं आहे. या मटारच्या ठेच्यासोबत हे पौष्टिक डोसे अप्रतिम लागतात. आता तुम्हाला डोसांसोबत बटाट्याची भाजी खाल्ल्याचं रिग्रेट अजिबात राहणार नाही आणि चव या दोघांची सोबत इतकी जबरदस्त लागते की तुम्ही आवर्जून हे बनवाल परत परत. पटकन डोसे तयार करून घेऊया. तर डोसा तवा गरम केला, त्यावर तेल लावायचं, थोडंसं पाणी शिंपडायचं आणि एखाद्या कापडाने किंवा टिश्यूने पुसून घ्यायचं. म्हणजे असा डोसा तवा ग्रीस होतो आणि आपले डोसे परफेक्ट होतात. तव्याचं तापमान मेंटेन असणंसुद्धा गरजेचं आहे. खूप कडकडीत तवा गरम नसावा आणि खूप गार नाही. गॅस मंद ठेवलेला आहे. डोसा किती मोठा लहान करायचा त्यानुसार बॅटर घालायचं. एकाच दिशेने गोल फिरवत डोसा पसरवून घ्यायचा. परफेक्ट असा डोसा पसरलेला आहे, जाळीदार झाला, सोबतच फ्लफीसुद्धा आहे. मध्यम आचेवर भाजायचा, थोडासा ड्राय झाला की तेल घालायचं आणि कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा. मस्त कुरकुरीत झाल्यानंतर हा मटारचा जो आपण ठेचा केला तो त्यावर घालायचा. मोठ्या माणसांसाठी सर्व करणार असाल तर वरतून थोडासा कांदा लसूण मसाला असेल ना तो भुरभुरायचा. परफेक्ट हे कॉम्बिनेशन आहे पौष्टिक नाश्त्याला, रात्रीच्या जेवणाला कधीही. मी तर म्हणेल नेहमीच्या डोसांपेक्षा हे चवीला जास्त अप्रतिम लागतात. असेच आपण काही डोसे तयार करून घेऊया. तर प्रत्येक डोसा करताना तवा जर जास्त गरम झाला असेल तर एखाद्या ओल्या कापडाने पुसून घ्यायचा. बॅटर घालताना गॅस मंद ठेवायचा. डोसा पसरून झाला की मध्यम करून भाजायचा. मस्त कुरकुरीत होतात, एकसारख्या रंगावर भाजले जातात. सगळ्यांना घरात हे मटारच्या ठेच्यासोबत हे डोसे खूप आवडले. विहानने सुद्धा फार आवडीने खाल्ले होते. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. बरेच वेळ कुरकुरीत सुद्धा राहतात, ज्वारीमुळे मस्त खुसखुशीत होतात. मी तर म्हणेल तुम्ही आवर्जून हे डोसे एकदा नक्की ट्राय करा. धान्य उरलेलं असो किंवा नसो, ट्राय नक्की करा.
चव मस्त होती. चला आता झटपट दुसरा पदार्थ करून घेऊया. पीठ आपण सुरुवातीला काढलं होतं, यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, सोबत अर्धा बारीक चिरलेला टोमॅटो आणि अर्धी मोठी शिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. सर्व साहित्य एकजीव करायचं. पिठामध्ये आपण पाणी मिक्स केलं नव्हतं, जसं आंबलेलं होतं तसंच ठेवलं आहे, कारण टोमॅटो आणि शिमला मिरचीलाही पाणी सुटतं, त्यामुळे ही कन्सिस्टन्सी बरोबर ॲडजस्ट होते. या पद्धतीची आहे, पातळ आपल्याला करायचं नाही आहे. यामध्ये घालण्यासाठी एक खमंग फोडणी करूया. तर तेल गरम केलं आहे, त्यामध्ये मोहरी, अर्धा चमचा जिरे, जिरे मोहरी छान फुलली की हिरवी मिरची आणि आल्याचा ठेचा आहे तो घालायचा. आलं हिरवी मिरची मिक्सरला पाणी न घालता वाटलं होतं. मस्त परतून झालं की अगदी थोडीशी हळद घालायची आणि छान एकजीव करून ही खमंग फोडणी या नाश्त्याच्या मिश्रणावर घालायची. अशी खमंग फोडणी घातली की एकतर चव तर भन्नाट लागतेच, रंग सुरेख येतो, त्याचसोबत नाश्ता खाताना घशामध्ये अडकत नाही, मस्त मऊ लुसलुशीत होतो. छान एकजीव केलं. या स्टेजला तुम्हाला खूप जास्तच दाटसर वाटलं तर 1-2 चमचे पाणी घालू शकतात. अप्पे पात्र गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये तेल घालायचं. मी एकदाच तेल घालते अप्पे करताना, परत परत तेल नाही घालत. अप्पे पात्र असं एकदा गोल फिरवायचं म्हणजे सगळीकडून तेल लागलं जातं. अप्पे पात्र चांगलं गरम झालं की गॅस मंद करायचा आणि मिश्रण घालायचं. मिश्रण घालताना सुरुवातीला कडेने घालायचं, कारण मधल्या अप्प्यांना लवकर हीट लागते म्हणून ते पटकन शिजतात, म्हणून आधी कडेने घालायचं आणि शेवटी मध्ये मिश्रण घालायचं. त्यानंतर झाकण ठेवून मंद ते मध्यम आचेवर 3-4 मिनिटं किंवा वरतून कोरडे होईपर्यंत वाफ काढायची. मंद ते मध्यम आचेवर छान भाजून घेतले. 3-4 मिनिटांमध्ये एका बाजूने छान भाजले जातात, आतपर्यंत मस्त शिजले जातात. उलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूनेही मध्यम आचेवरती छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर अजिबात तेल वगैरे घालावं लागत नाही. हे अप्पे चवीला अप्रतिम लागतात, मुलांसाठी खूप पौष्टिक आहे, सगळ्यांसाठीच खूप पौष्टिक आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीचे अप्पे नक्की ट्राय करा. रेसिपी तुम्हाला आवडत असेल ना तर प्लीज एक लाईक करा. तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि त्याचसोबत तुम्ही कमेंट्स तर इतक्या छान करतात की कमेंट्स वाचून खूप छान वाटतं. अशाच कमेंट्ससुद्धा नक्की करत राहा. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा अप्पे आपण छान भाजून घेतलेले आहे. एखाद्या जाळीवर काढायचं म्हणजे वाफ धरत नाही. थोडेसे गार झाल्यानंतर मुलांच्या डब्याला सुद्धा देऊ शकतात. झटपट हे अप्पे मी टोमॅटो केचपसोबत सर्व करते. हवं तर तुम्ही साऊथ इंडियन चटणीसोबत सर्व करू शकतात. दोन्ही प्रकारच्या साऊथ इंडियन चटणीची परफेक्ट रेसिपी चॅनलवर आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, पाहू शकतात. अप्पे वरतून कुरकुरीत, आतून मऊ लुसलुशीत, जाळीदार आणि स्पॉन्जी झाले. विहानला सुद्धा खूप आवडले. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी आणि प्लीज मला सपोर्ट करण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.